बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
Deglur शहरातील जुन्या बस स्थानकाची घाणीची समस्या. नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत देगलूर शहरातील एका गंभीर समस्येविषयी, जी गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांना त्रास देत आहे. तेलंगणा कर्नाटक सीमेवर वसलेल्या देगलूर शहरातील जुन्या बस स्थानकाची दुरवस्था आणि तिथली घाणीची समस्या यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. चला जाणून घेऊया या समस्येची पूर्ण माहिती. देगलूर शहरातील हे जुने बस स्थानक गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या वैभवासाठी प्रसिद्ध होते, पण आज याच बस स्थानकाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. घाणीचे साम्राज्य, दुर्गंधी आणि मूलभूत सुविधांचा अभाव यामुळे प्रवासी, विशेषतः महिला आणि लहान विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. प्रवाशांना बसण्यासाठी खुर्च्या किंवा व्यवस्थित जागा उपलब्ध नाही. विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची कोणतीही सोय नाही. बस स्थानकात घाणीचे ढीग आणि अस्वच्छता यामुळे दुर्गंधी पसरली आहे. या दुर्गंधीमुळे लहान मुले आणि महिलांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होण्याची भीती. गेल्या अनेक वर्षांपासून या बस स्थानकाच्या सुधारणेसाठी टेंडर काढले जात असले तरी कंत्राटदार अर्धवट काम करून सोडून देतात. 2025 मध्येही या बस स्थानकाची अवस्था जशीच्या तशी आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात प्रचंड नाराजी आहे. नागरिकांचा प्रश्न आहे, देगलूर शहरात विकास गंगा कधी वाहणार? या समस्येचं निराकरण करण्यासाठी स्थानिक प्रशासनाने तातडीने पावलं उचलणं गरजेचं आहे. स्वच्छता, पाण्याची सोय आणि बसण्याची व्यवस्था यासारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ठोस उपाययोजना करणं आवश्यक आहे. पण प्रश्न असा आहे की प्रशासन याकडे गांभीर्याने पाहणार का? देगलूरच्या नागरिकांचा संताप हा केवळ बस स्थानकापुरता मर्यादित नाही, तर हा संपूर्ण शहराच्या विकासाचा प्रश्न आहे. आपण या समस्येवर लक्ष ठेवणार आहोत आणि यासंदर्भात प्रशासनाकडून काय पावलं उचलली जातात याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवू. हा होता आजचा विशेष अहवाल. आपण काय विचार करता? देगलूरच्या या बस स्थानकाच्या समस्येचं निराकरण कसं होऊ शकतं? आपली मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नव्या बातमीसह.
हा दुर्गंधीचा वास येऊ लागले. कोण्या गावच्या तुम्ही? आता एसटी केव्हापासून वाट बघूया तुम्ही? हां, तर आतापर्यंत एसटी आली नाही आणि हे दुर्गंधी तुम्हाला सहन करावं लागेल. वाईट दुर्गंधीचा वास येऊ लागला. येडगी. हे दुर्गंधी येऊ लागली का? वास येऊ लागले इथं, लई घाण वास येऊ लागले. जेवलेलं निघून जायचं तर काय? आपण पाहू शकता या ठिकाणी महिला आहे, वृद्ध आहेत, अनेक लहान लेकरं आहेत, त्यांना हा फार मोठा या ठिकाणी दुर्गंधीचा त्रास होतोय. आपण पाहू शकता संपूर्ण या ठिकाणची महिला आपल्या नाकाला वास येत असल्यामुळे, वाईट या ठिकाणी दुर्गंधीचा वास येत असल्यामुळे नाकाला असं कपडा लावून बसले सुद्धा तरी ते वास सहन होत नाही. कोणाच्या उलट्या होतात, कोणाला अनेक या ठिकाणी मळमळ, जेवलेलं पूर्ण निघून जाते. असे या ठिकाणी चित्र देगलूरच्या जुन्या बसस्थानकाचं. नमस्कार, मी साग पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर जुन्या बसस्थानकाची अवस्था. हा तेलंगणा आणि कर्नाटक या दोन्ही बसस्थानकातून या जुन्या बसस्थानकामध्ये ST महामंडळ येतात. खूप प्राचीन काळातला हा बसस्थानक आहे आणि जशा तसं आतापर्यंत याची प्रगती झाली नाही. आपण एकीकडे पाहू शकतो या ठिकाणी जुन्या बसस्थानकामध्ये विद्यार्थी येतात, महिला येतात, लहान चिमुकले विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी मोठा या ठिकाणी त्रास होत आहे. आपण पाहू शकतो संपूर्ण देगलूर शहरातील येणारे ग्रामीण भागातले विद्यार्थी या जुन्या बसस्थानकातूनच उतरून आपल्या विद्यालयाकडे, शाळेकडे जातात आणि लांब पल्ल्यावर जाणारे सुद्धा या ठिकाणी प्रवासी येतात. या चिखलामुळे अत्यंत त्यांची दयनीय अवस्था या ठिकाणी होत आहे. आणि हा आपण पाहू शकता बसस्थानकाची अवस्था. या ठिकाणी लोक बसण्याऐवजी या ठिकाणी जनावरं बसण्यासारखी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने चिखलाच्या अलीकड पलीकड थांबावं लागते, ह्या चिखलामुळे त्यांना नाहक त्रास मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहन करावा लागते. या ठिकाणचे लोकप्रतिनिधी याच्याकडे त्वरित लक्ष देऊन या जुन्या बसस्थानकाची अवस्था चांगली करून देण्यात यावी अशी संपूर्ण लोकांची या ठिकाणी मागणी दिसून येते. अनेक वेळा जुन्या बसस्थानकाची वेळोवेळी बातमी लावून सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. जेव्हा बातमी लावण्यात येते त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी दखल घेण्यात येते आणि अशा घाणीचं साम्राज्य आणि संपूर्ण खराब पाण्याचे ढव या ठिकाणी साचलेले असल्यामुळे आपण पाहू शकतो विद्यार्थ्यांना, महिलांना येता जाता फार मोठा त्रास सहन करावा लागतो.
हे सरकारनं दखल घ्यायला पाहिजे.
नाही, हे विकास कसं वाटतं आपल्याला?
काय आता बघलेलं ते विकास काय?
सगळे रोड तसंच आहे, हे बस स्टँड तसंच सगळे.
हा, नांदेड जिल्ह्याचा विकास हेच आहे. आता काय त्याला वारिसच कोणी नाही म्हणून गेले.
आज आम्ही आपल्यासोबत या ठिकाणी पाहू शकता कर्नाटक बसस्थानकाचे वाहक आमच्यासोबत आहेत. त्यांना काय वाटते कर्नाटकचं बसस्थानक कशा पद्धतीनं स्वच्छ आणि निर्मळ असतो आणि महाराष्ट्राचं निर्मळ कसं आहे ते?
चिखल सगळं चांगलं आहे.
साहेब, आपण इथे ST आणल्यानंतर कसं वाटतं आपल्याला?
हे आहे काय रोड पुरा सगळे व्यवस्थित. महाराष्ट्रातून महाराष्ट्रात असतो.
हा, त्याच्या पलीकडे एकदम छान आहे कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये अशी अवस्था आहे.
हा, हे चांगलं आहे. कर्नाटक पुरं चांगलं आहे. हा, अशी अवस्था आहे. कसं काय जेव्हा इकडे पुरा महाराष्ट्र पाणी थांबले, बस स्टँड सगळे पुरं पाणी थांबले, लोक कुठे जावं, कसं करावं?
आपण या
थांबायला जागा नाही, वाट चढायला नाही, बसमध्ये चढायला येणार गेलं तुम्ही बघा, पुरा चिखल होऊन चालले.
अत्यंत मोठी बातमी आपल्याला देगलूर शहरातून देत आहोत. आपण बस स्थानकामध्ये बसमध्ये चढायला सुद्धा प्रवाशांना या ठिकाणी जागा नाही आणि मोठी घाणीचं साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं आहे. कर्नाटकचा बॉर्डर संपल्यानंतर महाराष्ट्राचा बॉर्डर चालू झाल्यानंतर रस्त्याची आणि बसस्थानकाची अवस्था या ठिकाणी आम्ही आपल्याला दाखवून देत आहोत. आपण पाहू शकता आता या ठिकाणी प्रवासी उतरत आहे, कसं चिखलामध्ये कसं त्यांना त्रास सहन करावा लागतो हे चित्र आपण पाहू शकता. वयोवृद्ध उतरतात, महिला उतरत आहेत, कशा पद्धतीने त्यांना मोठी अवघड त्या ठिकाणची अवस्था होत असताना चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येते.